नमस्कार माझ्या शेतकरी बांधव मित्रांनो आणि नमस्कार आणि तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आणि आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि दुसरा माझा व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकता. बघून घ्या, माझा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ हा पूर्ण बघायचा आहे आणि हा नवीन माझा दुसराच व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ मी शेळ्यांच्या छोट्या पिल्लांवर टाकलेला आहे आणि तो तुम्ही बघून घ्या. बघा, ही आपली शेळ्यांची सर्व पिल्ले आहेत. ही आपली टोटल 12 पिल्ले आहेत आणि ते तुम्ही पाहू शकता. हे आपल्या गावरान शेळ्यांची पिल्ले आणि कोकण कन्या ज्या शेळ्या असतात त्यांची पिल्ले आहेत. सर्व टोटल 12 पिल्ले आहेत. आणि आता संध्याकाळचं वातावरण आहे, संध्याकाळ झालेली आहे. आता वाजले 5 आणि हे 5 वाजता आम्ही त्यांना बाहेर सोडतो फिरायला आणि ते आता मस्तपैकी बागडतात. पिल्लांना सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 ते 1.5 तास बाहेर मोकळ्या हवेत फिरायला सोडायचे असतात, तरच त्यांची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होते व ती एकदम भरगच्च उंच अशी होतात. म्हणून हे बघा, हा पिल्लांचा राहण्याची जागा आहे छोटीशी. जरा आता इकडे असं काळोख पडत आहे म्हणून जरा सारखं दिसत नसणार. पाहू शकता, हा एवढा त्यांचा आमचा गावठी पद्धतीत जुन्या पद्धतीचा आहे. छोटासा त्यांचा तो गाला आहे तिथे, त्याच्यात छोटी पिल्ले असतात. आणि इकडून आत यायचा हा आमचा शेड आहे. तर तुम्ही पाहू शकता, साध्या सोप्या पद्धतीत कमी खर्चामध्ये उपलब्ध. बघा, हा इकडे दिसतोय तो छोटा पिल्लांचा, तिकडे ते 2-3 साड आहेत. आणि मतलब तुमच्यात काय म्हणलं माहीत नाही, शेड, त्याच्यात आपल्या मोठ्या शेळ्या असतात, ते बघून घ्या. असा असतो आपला, आणि त्याच्यात छोटी पिल्ले ठेवतो, तो तिकडे मांगर आहे. आणि ही आपली सर्व पिल्ले संध्याकाळची फिरत आहेत मस्त. सर्व पिल्ले आहेत बघा, सर्व 12 पिल्ले आहेत ना. आणि पिल्लांचा रंग बघू शकता, प्युअर गावरान शेळ्यांची. आमचा मी तुम्हाला आता माझ्या भागाचं इकडचं नाव सांगतो. मी हा व्हिडिओ कोकणातून टाकत आहे आणि कोकणमध्ये आपला महाराष्ट्रातला कोकण विभाग आणि त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग, आपला जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका दोडामार्ग, गाव मणेरी.
आपला राज्य महाराष्ट्र, जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका दोडामार्ग, गाव मणेरी. आणि इकडची ही गावरान शेळ्या आपल्या जवळच्याच भागातल्या, त्या तुम्ही पाहू शकता. आणि ही सर्व पिल्ले, आणि मी पहिला व्हिडिओ टाकलेला आहे तो पण तुम्ही बघून घ्या, नंतर तुम्हाला समजणार कशा जातीच्या शेळ्या आहेत. पहिला व्हिडिओ हा माझा शेळ्यांचा आहे, तो तुम्ही चांगल्या पद्धतीत बघायचा आहे. आणि सर्व ही 12 पिल्ले आहेत छोटी छोटी. ही सर्व पिल्ले 20 दिवसाची आहेत, मतलब म्हणजे 15 ते 25 दिवसाच्या आतली, एकाच आठवड्यात सर्व शेळ्या विलेल्या. आणि ते बघून घ्या आपल्या शेड जवळचं जागा, तिकडे ते फुलझाडं, ती झाडं आहेत आपली. आणि धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.